नमस्कार, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज चौदा जून आहे आणि आपण आपल्या शेतामध्ये एक एकरमध्ये तुलसी सीड्सचं रेम्बो हे कपाशीचं वाण लावत आहोत. तुम्ही बघू शकता, आता सध्या लागवड चालू आहे. बारा तेरा जूनला चांगला पाऊस झाल्यामुळं आज आपण चौदा जूनला लागवड करीत आहोत. एक साडेचार बाय दीड असं अंतर आहे कपाशीचं, तुम्ही पाहू शकतात. हे पहा, ज्या बी शेतकऱ्यांनी मागच्या वेळेस तुलसी रेम्बो हे वाण लावलं होतं त्यांनी कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की हे वाण कसं आहे आणि एकरी याचं किती उत्पन्न येतं. आणि आपण या Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुढील सर्व जे व्हिडिओ आहे आपले या वाणाचे या चॅनलवर टाकणार आहोत. तरी पण जे पण नवीन आहे या शेतकरी या चॅ चॅनलवरती त्यांना आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जवान, जय किसान.